मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी अशी एक गोष्ट घेऊन इलय जी गोष्ट ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रवाचो नाय. malvan chindar ह्या गावात जत्रा होती आणि जत्रेच्या दरम्यान एका टेम्पो चालक आणि एका दुकानदारासोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. त्यांच्यासोबत असा काही घडला जा ऐकान तुम्ही पूर्णपणे हादरानच जाशाल. पण त्याआधी आज सर्वप्रथम मी फेस कॅम केलेलो आसय आणि ह्यो व्हिडिओ आता तुमकां कसो वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. पण त्याआधी तुमकां जर मालवणी बोक्याचा टी शर्ट जर व्हया आसात तर ह्या व्हिडिओक नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा #malvani boko. तुमच्यापैकी लकी 10 जणांका ह्या टी शर्ट गावतला. जेवढे जास्त कमेंटी करशाल तेवढं तुमका टी शर्ट गावाचो चान्स गावतलो. आता ह्यानंतर अजून 3 व्हिडिओ येतले आहेत. आज एक येतलो, बुधवारी आणि शुक्रवारी. ह्या 3 व्हिडिओत तुमका जास्तीत जास्त कमेंटी करूचे असत #malvani boko आणि त्यातले आम्ही कमेंट पिकर ह्या एका ॲपने 10 लकी विजेते निवडणार आसाव, जेंका माझा मालवणी बोक्याचा टी शर्ट फ्रीमध्ये गावणार असा. तर त्यासाठी नक्की सगळ्यांनी कमेंट करूक विसरा नको. आणि आजची गोष्ट खास मी तुमच्यासाठी राखून ठेवलं होतं. आजची गोष्ट खूप भयंकर हा. तर आता अजिबात वेळ न घालवता आपण सरळ वळाया आपल्या आजच्या सत्य अनुभवाकडे. तर ही जी घटना असा ती माझ्या मामासोबत घडली होती. माझो मामा आचऱ्याकच रवायचो आणि आचऱ्यातल्या chindar गावात भगवती देवीची जत्राही भरता. साधारण डिसेंबर महिन्यात ही जत्रा होता. तर ह्या जत्रेच्या दरम्यान असो काही एक प्रकार तेका अनुभव गावलो जो आज मी तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसय. तर झाला असा साधारण 10 ते 15 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आसा. माझो मामा तेव्हा एक टेम्पो चालवायचो. तर झाला असा माझ्या मामाक जत्रेच्या आदल्या दिवशी एक फोन इलो. मामान फोन उचलल्यान तसो तेका समोरसून आवाज इलो की म्हाका एक जरा भाडा होता, जरा येशाल काय? तसं मामान म्हटल्यान खंय येवचा? तर तो माणूस बोललो की विजयदुर्गाक येवचा असा आणि chindar गावाक जत्रा थंय मी दुकान टाकणार आहे, तर माझा सगळा सामान थंय घेवन पोचवचा असा. आता मोठा भाडा होता त्यामुळे मामान म्हटल्यान ठीक आ, आपण घेऊया. म्हणून मग मामा बोललो की मी येतोय. मग रातोरात मामा विजयदुर्गाक गेलो. थंय गेल्यानंतर त्या माणसाकडे जा काय दुकानाचा सामान होता त्या सगळा त्यांनी त्या टेम्पोत भरल्याने आणि साधारण रात्री 9-9:30च्या दरम्यान ते विजयदुर्गासून chindar गावात येऊक निघाले.
तरी साधारण 11 वाजेपर्यंत ते आचऱ्या तिठ्यार येऊन पोचले आणि मग थंयना ते chindar गावाच्या दिशेन आतमध्ये जावंक लागले. तर थंय जाताना एक वाटेत भगवानगड म्हणून एक तिठो गावता. तर जेव्हा हे रातचे आपले त्या तिठ्यार येऊन पोचले तेव्हा सगळ्यात आधी सगळीकडे पूर्ण काळोख होतं आणि इतकी रात्र असल्यामुळे शक्यतो त्या रस्त्यांवर कोण नसायचा. पुढच्या दिवशी जत्रा होती, त्यामुळे आदल्या दिवशी काय एवढी रहदारी नाही आणि लाईटी बिटीचं काय संबंधच नाही होतं. तरी जवळजवळ 2005-6 सालची ही घटना, त्यामुळे तेव्हा असे लाईटी बिटी आतासारखे नसायचे. रस्ते पूर्ण रिकामी आणि आजूबाजू घनदाट जंगल आणि त्याचसोबत आतासारखी थंय घरा पण नाही होती, पूर्णपणे तो रिकामी आणि ओसाड परिसर. तर जेव्हा यांचो टेम्पो रात्री 11च्या दरम्यान त्या भगवानगडच्या तिठ्यार इलो तेव्हा तेंका समोर एक बाई डोक्यावर फाटी घेऊन चलताना दिसली. साधारण तुमका जर माहिती असात तर जत्रेक कणगी रताळी असा ह्या सगळा विकतात. तर ती बाई फाटयेत ता सगळा भरून तिठ्यान खाली आपली ते उतारान जाय होती. तर तेवढ्यात जसे हे तिच्या मागसून जातात तशी ती बाई पटकन थांबली आणि मागे वळान हेंका हात दाखवूक लागले. आणि तेव्हाच्या काळात खूप माणुसकी होती, अडलेल्या माणसांची लोकं खूप मदत करायची. तर त्या बाई कसं रातचा एवढा वजा घेऊन खाली जाताना बघून मामान आपल्या म्हटल्यान की आपण या बाईची मदत करूया. आणि तो दुकानदारसुद्धा म्हणालो की ठीक हा, बाईक आपण बसवूया, ती पण त्या जत्रेकच जायत असतली, तिचा दुकान वगैरे असतला. म्हणून मामान टेम्पो थांबवल्यान. टेम्पो थांबवल्यानंतर ती बाई आपली थंय म्हणाली, हो बरा झाला टेम्पो थांबवलास, खूपच वजा झाला होता, देवासारखेच इलास बघा, माका जरा जत्रेक सोडशात काय? तसो मामा म्हणालो, हा हा बसा तुम्ही, मागे जागा थंय तुमची टोपली ती ठेवा आणि बसा. तशी ती बाई म्हणाली, हा हा बसतय. असं म्हणान ती आपली बाई मागे गेली. मागे जाऊन तिने टेम्पोत थोडीशी मागे जागा होती थंय आपली ती फाटी ठेवल्यान आणि ती त्या टेम्पोत जाऊन बसली. सगळे आवाज बिवाज इले आणि त्यानंतर त्या बाईन आवाजसुद्धा दिल्यान, हा बसलय चला आता. तसा मामान टेम्पो चालवूक घेतल्यान आणि ते उतारान हळूहळू खाली येऊक लागले. पण जसे ते थंयसून जरा खाली येतात तशी तेंका परत तशीच बाई दिसली जी डोक्यार फाटी घेवन खाली हळूहळू उतरावती, तशीच साडी नेसलेली आणि साधारण तिच्यासारखीच दिसणारी. त्या बाईक बघून ह्यो आपलो दुकानदार म्हणालो, ही बाई अजून एक खंय नायली आणि ते पण एवढ्या रातचे. तेवढ्यात जसो हेंचो टेम्पो त्या बाईच्या जवळ जाता तशी ती बाई परत वळाली आणि हात दाखवूक लागली. जेव्हा ह्यांनी त्या बाईचो चेहरो बघितल्यानी तेव्हा हेंका घाम फुटलो, कारण ती तीच बाई होती जी काही वेळापूर्वी त्यांच्या टेम्पोत बसलेली. तेंका एका क्षणासाठी खराच वाटत नाही होता, कारण असं कसं काय शक्य, जी बाई आपल्या हाता मागे टेम्पोत बसली ती उतरान पुढे कशी काय गेली.
ता बघून मामा घाबरलो आणि त्यांनी लगेचच टेम्पोच्या मध्ये एक छोटी खिडकी असायची ज्यांनी मागचा सगळा दिसायचा, त्या खिडकीसून मागे डोकावून बघितल्याने मागे बघतात तर मागे काय टेम्पोत ती बाई नाही होती. तेव्हा तर यांची चांगलीच वाट लागली. हेंका कळाला की ही काहीतरी भुताटकी असा. तेव्हा मात्र त्यांनी काय टेम्पो थांबवूक नाही, त्यांनी सुसाट बाजूसून टेम्पो काढल्याने आणि देवीचं नाव घेत घेत कसे बसे उतार उतरान ते भगवती देवीच्या मंदिराकडे येऊन पोचले. थंय येऊन बघतात तर कोण माणसात नाही होती, कारण एवढ्या रात्री लोका कोण सहसा दुकान मांडूक येत नाही. पण ह्यो दुकानदार लांबचो असल्यामुळे ह्यो रातोरातच इलेलो. ता सगळा बघून मामा तेका म्हणालो, अहो तुम्ही खूपच रात्री इलास, सकाळी सगळी दुकानं लावतात, तुम्ही उगाचचे रात्री इलास आणि वाटेत ह्यो असो आमका आता अनुभव गावलो. मग तो दुकानदार म्हणालो, अहो माका माहिती नाही होतं की असं काय घडात. मग त्यानंतर लगेचच त्यांनी टेम्पोचं सामान वगैरे खाली उतरल्याने आणि साधारण रात्री 12:30च्या दरम्यान तो माणूस म्हणालो की आता तुम्ही काय करतास, जातास की राहतास? मामाचं घर आचऱ्याकच होता आणि आता हय खंय थांबतलो. म्हणून मामा म्हणालो की मी बाबा जाते घराकडे, तू खंयतरी मंदिरात वगैरे झोप. असा म्हणान तो माणूस आपलो मंदिरात जाऊन झोपलो आणि मामा टेम्पो काढून परत घराकडे येऊक लागलो. पण तेका काय माहिती की रातचा येताना परत तेका महागातच पडणार होता. त्याने आपलो टेम्पो काढल्यान आणि तो चढावान परत वरती येऊक लागलो. बघता बघता त्यांनी चढाव वगैरे चढलो आणि मधी वेळ गेल्यामुळे त्याच्या काय एवढा ध्यानीमनी नाही होता की आता वाटेत परत काय असं घडात. तो आपलं मस्त गाणी गुणगुणत टेम्पो चालयत होतो. पण जसं तो परत त्या भगवानगडच्या तिठ्यार येता तसो तेका मागसून आवाज इलो, हो गाडी थांबवा, गाडी थांबवा. आणि ती बाई परत आरडाक लागली. त्या बाईचो आवाज ऐकान मामाच्या तर पायाखालचीच जमीनच सराकली. मामा कळतच नाही होतं की आता करायचं काय, कारण मंदिराकडसून त्यांनी जो टेम्पो चालू केलेला आहे तो वाटेत खंयच थांबलो नाही होतो. मग ही बाई आतमध्ये चढली कधी? आणि नुसतोच आवाज नाही, ती बाई मागसून आरडाक लागली, अहो थांबा, माका उतराचा असा. आणि त्यासोबत ती टेम्पोर अशी हात मारूक लागली, थाप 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 अशी जोर जोरात हात मारूक लागली. तो आवाज ऐकान तर माझ्या मामाचे हातपाय थरथर कापाक लागले. तेका कळत नाही होतं की आता करू काय. ती भुताटकी आता तेका समजला आणि थंय मामान हांगच काडल्यान. पण तेवढ्यात तिने आपल्या देवीचं नाव घेऊक सुरुवात केल्यान, देवी भगवती माते आई, ह्या सगळ्या संकटासून माका बाहेर काढ, माझी रक्षा कर, अशें तो भगवती देवी गाराणा घालूक लागलो. आनी हडे तो जसो गाराणा घालूक सुरवात करता तेव्हा कधी तो मागसून येणारो बाईचो आवाज थांबलो. पण तोपर्यंत मागसून तो आवाज येतच होतो, हो गाडी थांबवा, आणि हात ती सारखी मारत होती.
तेव्हा अक्षरशः मामा पूर्ण घामान भिजलो होतो. पण थंय मामान अंगच काढल्यान, कारण ह्यो प्रकार काय साधंसुधो नाय. पण ह्या सगळा घडल्यानंतर तो देवीचंच नाव घेत घेत कसो बसो रात्री 1च्या दरम्यान घराकडे येऊन पोचलो. पण घराकडे गेल्यानंतर तेका फणफणावन ताप भरलो, कारण तेका थंयचा लागला होता आणि मामा प्रचंड घाबरलेलो. मामाची ती अवस्था बघून घरच्यांका कळान चुकला की हे खंयसून तरी घाबरान इलेले असत. म्हणून मग लगेचच सकाळ जेव्हा झाली तेव्हा तेंका म्हणजे माझ्या मामाक भगवती देवीच्या मंदिरात नेल्याने आणि त्या देवीच्या समोर तेका बसवल्याने आणि थंयच्या पुजाऱ्याने देवीक गाराणा घातल्याने की ह्या लेकरू आपल्याच गावात रावता आणि आपल्याच गावात तेका कालच रात्री एका भुताटकीन पकडल्याना, त्या भुताटकी ह्याच्यासून बाहेर काढ. म्हणजे ती बाई जी कोण होती ती ते मामाक लागलेली. पण देवीक गाराणा घातल्यानंतर मामा एकदम अक्षरशः उठान उभं राहिलो आणि एकदम शांत झालो. म्हणजे तो आधी कोणाशी नीट बोला नाही, कायच तो असं नीट वागत नाही होतो. पण जसं मामा कंगारू लागलो तसं मामा लगेच उठान उभं राहिलो आणि जसं तो वेड्यासारखं वागा ता सगळा अचानक बंद झाला. देवीन खरोखरच त्या दिवशी चमत्कार केला नव्हतो आणि माझ्या मामाक त्या सगळ्या संकटासून बाहेर काढलेला होता. तर ह्यो सगळो प्रकार चिंद्राच्या जत्रेच्या आदल्या दिवशी घडलेलो आणि जत्रेच्या दिवशी देवीन चमत्कार केल्यान, ज्यामुळे सगळेजण खूप आनंदी होते. मामा अखेरीस या सगळ्यासून बाहेर पडलो आणि त्याच्यावरचं मोठं संकट टळला. तर अशी काहीशी घटना चिंदरच्या जत्रेत माझ्या मामासोबत घडली होती. पण ह्या घटनेक खूप वर्ष झाली, त्यानंतर असो कधी प्रकार कोणासोबत घडाक नाय. तेव्हा अशी माणसांची जास्त रहदारी नसायची, त्यामुळे असे खूप प्रकार घडायचे. पण आता मात्र ता सगळा बंद झाला. पण ही घटना मात्र त्यावेळी घडली होती, ती आज मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं होतं माझ्या मामा केलेलो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर लाईक करूक विसरा नको. आणि पहिल्यांदाच असं मी चेहरो दाखवून तुमका व्हिडिओ केलाय, तो तुमका कसो वाटलो ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिवा. आणि हां, टी शर्ट जर व्हया असात तर #malvani boko अशी कमेंट टाकूक विसरा नको. चला तर मग आपण आता लवकरच भेटाया बुधवारी अशीच काहीशी भयंकर आणि सत्य घटना घेऊन रात्री 10:30 वाजता. तर नक्की येवा, मी वाट बघताय.